आणि महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर ठाकरे आणि शरद पवार ओबीसीतून आरक्षण देतील असं जरांगेंनी त्यांच्याकडून लिहून घ्यावं असं थेट आव्हान उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलंय. संभाजीनगरमध्ये अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये फडणवीसांनी जरांगेंना आव्हान दिलंय.
मराठा समाजाला पहिलं आरक्षण आपणच दिलं. आपण जोपर्यंत सत्तेत होतो आपण ते हायकोर्टात टिकवलं, आपण सत्तेत असेपर्यंत सुप्रीम कोर्टात टिकलं, नवीन सरकार आलं ते आरक्षण गेलं. त्या 2.5 वर्षाच्या काळात आरक्षणाचा अ देखील त्यांनी काढला नाही. पुन्हा आपलं सरकार आलं, पुन्हा आपण 10% आरक्षण दिलं. आज ते आरक्षण टिकलेलं आहे. त्या आरक्षणाच्या अंतर्गत 20-25 हजार लोक हे आज नोकऱ्यांना लागले आहेत किंवा लागतायत. अनेकांचे ऍडमिशन त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यामुळे सारथीची निर्मिती असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 1 लाख मराठा उद्योजक तयार करण्याचा विषय असेल, जे काही केलेलं आहे ते सगळं आपल्या पक्षाने केलेलं आहे. आणि मी एकच सवाल मी काँग्रेसलाही विचारला, शरद पवारांनाही विचारला आणि उद्धव ठाकरेंनाही विचारला आणि मी जरांगे पाटलांना देखील आव्हान केलं की त्यांनी केवळ या 3 पक्षांना मदत करायची आहे तर या 3 पक्षांकडनं लिहून घ्यावं की ते निवडून आल्यानंतर ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण देतील, हे त्यांनी लिहून द्यावं. त्यांनी लिहून दिलं तर जरांगे पाटलांनी त्यांना मदत करावी. कालच शेवटी शरद पवारांनी उघडपणे सांगितलं की जरांगेची मागणी तर योग्य आहे, आरक्षण तर मिळालं पाहिजे, पण इतरांचं कमी करू नका. म्हणजे शेवटी दुटप्पी भूमिका आलीच. आत्ता प्रश्न एवढाच आहे की यांना एक्सपोज केलं पाहिजे, हे जेवढे दुटप्पी भूमिकेवाले लोक आहेत. कारण राज्य सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलवली, त्या बैठकीमध्ये माननीय शरद पवार साहेबांनी सही केली आहे. एक संयुक्तिक निवेदन आहे, ज्या निवेदनामध्ये माननीय शरद पवार साहेबांनी सही केली आहे, अंबादास दानवेंनी सही केली आहे, नाना पटोलेंनी सही केली आहे. आणि त्या निवेदनात हे म्हटलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, पण ओबीसीच्या आरक्षणातून नाही दिलं पाहिजे. याच्यावर त्यांची सही आहे. ओबीसीचं आरक्षण बाजूला ठेवून मराठा समाजाला आरक्षण द्या, याची सर्वसंमतीनं त्या ठिकाणी शरद पवारांच्या सहीचा कागद हा आज आपल्या सरकारकडे. त्यामुळे ज्या प्रकारे डबल गेम या ठिकाणी ते करतायत, मला असं वाटतं हळूहळू हा गेम देखील एक्सपोज होईल आणि याचीही जी तीव्रता आपल्याला लोकसभेच्या काळात दिसत होती, बऱ्याच प्रमाणात ती तीव्रता देखील त्या ठिकाणी कमी झाली आहे. अर्थात आपण राजकीय दृष्ट्या काही म्हटलं तरी देखील मराठवाड्याचं जे नुकसान होत आहे मराठवाड्यातली जी सामाजिक वीण या ठिकाणी खराब होते आहे, ज्या प्रकारे मराठवाड्यामध्ये समाजासमाजामध्ये एक प्रकारे फूट उभी होते आहे, मला असं वाटतं की याची जखम ही फार जास्त काळ या ठिकाणी राहील. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणून आपण नेहमी बॅलन्स भूमिका घेतली आहे. आपल्याला सगळे समाज आपल्यासोबत पाहिजे आणि मराठा समाजाकरता केलेलं काम सांगण्यासारखं हे जेवढं भारतीय जनता पक्षाजवळ इतर कुठल्या पक्षाजवळच नाही आहे.